संभाजी ब्रिगेड पंढरपूर तालुका करकंब विभाग कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. कार्यकारिणीची निवड संभाजी ब्रिगेड जिल्हा उपाध्यक्ष किरण कचरे व पंढरपूर तालुका करकंब विभाग अध्यक्ष राजेंद्र बापू पवार यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाली. यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब बागल, शेखर अटकळे, संभाजी ब्रिगेड पंढरपूर तालुका अध्यक्ष पंढरपूर विभाग संभाजी ब्रिगेडचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश गाजरे, जिल्हा सचिव स्वप्नील गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते सुनील झिरपे, राजेश खरे, महेश ब्रेदर इत्यादी उपस्थित होते. तसेच पंढरपूर तालुका करकंब विभाग उपाध्यक्षपदी किरण घाडगे, करकंब शहर अध्यक्षपदी विजय पवार, करकंब शहर उपाध्यक्ष महादेव सातपुते, करकंब कार्याध्यक्षपदी अमोल खपाले, महेश पवार यांची संघटक म्हणून निवड करण्यात आली आहे.
जिजाऊ. आज संभाजी ब्रिगेड पंढरपूर तालुका करकंब विभागाची आज या ठिकाणी हॉटेल ग्रँड करकंब येथे अ, पदाधिकारी निवडीची मिटिंग संपन्न झाली. यामध्ये आपण अ, म- तालुका उपाध्यक्ष म्हणून किरण घाडगे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर करकंब शहर अध्यक्ष म्हणून विजय पवार, अ, त्याचबरोबर करकंब शहर कार्याध्यक्ष म्हणून अमोल खपाले, अ, करकंब शहर उपाध्यक्ष म्हणून महादेव सातपुते आणि संघटक म्हणून महेश पवार यांच्या नियुक्त्या या ठिकाणी मोठ्या थाटामाटाच्या वातावरणामध्ये करण्यात आलेल्या आहे. संभाजी ब्रिगेड ही एक अ, गेल्या पंचवीस तीस वर्षापासून महाराष्ट्रामध्ये एक वैचारिक पेरणी करणारे, एक युवकांचं म- मजबूत अ, युवक तयार करणारे एक मोठं संघटन आहे. आज सामाजिक क्षेत्रामध्ये आणि राजकीय क्षेत्रामध्ये संभाजी ब्रिगेड काम करत असताना आपण सं- संभाजी ब्रिगेड सोलापूर जिल्हा पंढरपूर विभागाच्या निवडीचा कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे. यामध्ये अ, करकंब विभागाचे तालुकाध्यक्ष राजेंद्र पवार, जिल्हा उपाध्यक्ष किरण कचरे यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी अ, बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि ह्याला मोठा प्रतिसाद या भागातील युवकांनी अ, लावलेला आहे.